बोला ना. <laughs> हो, इथं ग्रामपंचायत. धन्यवाद आहे, मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. हम्म. कविता ताई, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व युट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आला, आपण बहुमंडळाकडून आल्याबद्दल लाईव्हमध्ये सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन ताई साहेब. हम्म. जेवण झालं का? हो, हे पा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कुठे फिरता? इथंच आहे तरी ग्रामपंचायत खेटून. हो, आपलं घरच आहे इथं ताई. हो. गणपत दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा, मी ग्रामपंचायत खेटून आहे दादासाहेब. हो. नमस्कार मंडळी. हम्म.
नमस्कार. ताई साहेब, मी ग्रामपंचायत खेटून आहे ताई. हो हो, मी इथंच आहे. हे पहा ना. हो. हम्म. लगत लगत खेटून. हम्म. नमस्कार नमस्कार नमस्कार. बाजरा दादा नमस्कार. स्वागत स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, लगत आहे लगत. <laughs> हो ना. Okay okay. हम्म. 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 लगत आहे मी लगत खेटून. हो का, हे बांधकाम आपलं. हो का. हम्म. खेटून भीतीला भीत डायरेक्ट. हम्म. ग्रामपंचायत आपल्या हात आहे. हो, आपण जागा दिली ना त्याला दोन गुंठ. हो. हो का, ही ग्रामपंचायत. आतापर्यंत लाईव्ह नव्हता घेतला तिथं, आत्ता घेतला मी तिथं. हम्म. श्वेता रामकृष्ण हरी, धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. हम्म. कविताताईंनी सपोर्टिंग कमेंट केलं आहे, धन्यवाद. स्वागत स्वागत स्वागत. तिथं लाईट नाही लावली, बघू उद्या. हे लावायची, बल्ब लावायचे. हो. खंडोबाच्या नावानं सांग बरं. आनंदादा धन्यवाद. इकडं तिकडं चोळीकडे कुठेही नेटवर्क आपला आहे. हो का, इकडं आहे का? हो का, इथं आपली ग्रामपंचायत. हो का, हा ब्लॉक खेटून आपलं मळ्यातलं घर तिकडे आणि गावातलं घर इथं. खेटून ग्रामपंचायत खेटून पार लगत ग्रामपंचायत खेटून ग्रामपंचायत आपल्या हात येते. हो का, ग्रामपंचायत दाखव तुम्हाला. हं.
ओके, दिसले का? हे खुर्च्या, बसो खुर्ची हो. हो खुर्च्या आपल्यासाठी स्पेशल आहे. <laughs> हम्म. धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो. हम्म हम्म. शुभरात्री सर्वांना, बाय बाय. का हो कविता? हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद शारदा, नमस्कार. लाईक तेव्हा नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई साहेब, झालं का जेवण? सर्वांनी लाईक करा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा म्हणतात. धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट करा. धन्यवाद. दुःख दुःख दुःखात मी. धन्यवाद धन्यवाद दादा, मनापासून स्वागत, हार्दिक. बारीक कमेंट करा, लय मोठे कमेंट काय करता. हम्म.
धन्यवाद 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 धन्यवाद. वहिनी जेवण, वहिनी जेवण, हो वहिनी जेवण बनवतो. हो हो, दाखव वहिनीला एक मिनिट. ही ग्रामपंचायत हो का, तिरंगा आपला. वहिनी जेवण म्हणते हो. एक मिनिट देतो वहिनी का. बर. आज उद्या ना.
नाही.
धन्यवाद मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. सपोर्ट मनापासून हार्दिक अभिनंदन. चिकू पण चालू.
नाही.
नाही तर कोणतं त्याचं बॅलन्स टाका त्याच्यात. पर्याय नाही की नाही. लाईव्ह होतं इथं झाली पाहिजे लाईव्ह जागेवर.